अध्यक्ष महोदय, या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक विधेयक क्रमांक अकरा मोटार वाहन महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस या सभागृहात मांडलेले. सर्वप्रथम मी या सभागृहामध्ये हे विधेयक मांडल्याबद्दल सुधार भाऊ सुधीर भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो आणि परिवहन मंत्री म्हणून आभारी व्यक्त करतो. ते ह्याकरता की परिवहन मंत्री झाल्यानंतर मी वेळोवेळी सुधीर भाऊंना नेहमी सांगत असतो की तुमचं मार्गदर्शन गरजेचं आहे, कारण ह्या सभागृहातील वीस वर्ष सदस्य म्हणून काम करत असताना वेळोवेळी सत्ताधारी पक्षाचे असू द्या किंवा विरोधी पक्षामध्ये बसलेले असू द्या, सुधीर भाऊंचं भाषणं ऐकणं किंवा त्यांनी जे जे विधेयक मांडले किंवा ज्या ज्या विषयावर त्यांनी चर्चा केली, मला असं वाटतं ह्या सभागृहातील जर काही सदस्यांनी त्यांच्या भाषणांवर आणि ते करत असलेल्या सभागृहातील कामकाजांवर जर लक्ष दिलं तर निश्चितपणे प्रत्येक आमदाराची एक एक टमकं होईना पण वाढू शकेल अशा प्रकारचं त्यांचं मार्गदर्शन सभागृहाला असतं. आणि ही वस्तुस्थिती आहे. सुधीर भाऊ, गेली वीस वर्ष आम्ही तुमच्याकडनं ते शिकतोय.